गुड इव्हनिंग सगळ्यांना, welcome back to my YouTube channel. तर मी आज आलेले बाहेर आणि काहीतरी एन्जॉय करणार आहे. तर अ, बघा मी काय ऑर्डर केलेलं आहे आणि काय करत. तर तुम्ही पाहिलंच असेल मी काय ऑर्डर केलं होतं. तर मटण हांडी आणि मटण बिर्याणी आणि शेवटी स्प्राईट ऑर्डर केलं होतं, खाल्लेलं ते डायजेस्ट होण्यासाठी. तर अ, खाऊन झालं होतं आणि नंतर विचार केला की थोडंसं वॉक केलं पाहिजे आणि वॉक करण्यासाठी आम्ही चूज केलं होतं मगरपट्ट्याचं लोकेशन. ते आईने कधी पाहिलेलं नव्हतं, तर लोकेशन छान होतं, त्याच्यासाठी आईला म्हटलं आपण तिकडेच जाऊया, सजेस्ट केलं. तर हे बघा तुम्ही किती छान वाटत आहे. हे दिसायला एवढं छान आहे आणि तिथं गर्दी अजिबात नाही. इथे नेहमी थंड हवा येत राहते, कारण इथे फाउंटन आहे अ, ह्या झाडाच्या कडेला, त्याच्यातून पाण्याचे फुवारे निघतात, ते बघायला खूप भारी वाटतं. तर अ, अशा तऱ्हेने आम्ही वॉक केलं होतं, मी आणि माझी मम्मी एवढं सगळं बघत होतो. आणि हे बघून झाल्यानंतर तर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर समोर फालुदा दिसला होता. तर मम्मीला विचारलं फालुदा खायचा का, तर खाऊया म्हटली. तर मी आणि माझी मम्मी तिथे गेलो, तर मेनू कार्ड बघितलं, त्याच्यामध्ये होतं क केसर पिस्ता आणि मावा अंजीर. तर त्याला प्रिपेअर करायला सांगितलं. तर प्रिपेअर करताना पण हे जे टाकत होतं त्याच्यामध्ये, तर खाण्याचा इंटरेस्ट जास्तच वाढत होता. आणि फालुद्याच्या साईडला आईस्क्रीम पण होतं, जे की माझं नेहमी फेवरेट असतं. तर मी माझ्या मम्मीला म्हटलं मला ते पण खायचं आहे, तर मम्मीनी मला ते घेण्यासाठी परमिशन दिली आणि मी ऑर्डर केले आणि घेतलंसुद्धा. तर अशा प्रकारे मी आणि माझ्या मम्मीनी आईस्क्रीम, फालुदा आणि मटण हांडी एवढं सगळं खाल्लेलं आहे. आणि अशा प्रकारे मी आणि माझ्या मम्मीनी रात्रीचे साडेआठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत एन्जॉय केलेला आहे. बाहेरच भरपूर खाल्लेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्याशी शेअर करा.